पत्रकारितेचा वसा चालवत सर्वसामान्यांच्या समस्यांना वाचा फोडून न्याय मिळवून देणाऱ्या शहर व तालुक्यातील पत्रकारांचा पत्रकार दिनानिमित्त शहरातील विविध संस्थांच्या वतीने आज सन्मान करण्यात आला. गेल्या कित्येक वर्षापासून दर्पण दिनानिमित्त पत्रकाराच्या सन्मानाची परंपरा यावेळी देखील येथील साईबाबा नागरी सहकारी बँकेच्या वतीने जपण्यात आली. या सत्कार सोहळ्यासाठी बँकेचे संस्थापक अध्यक्ष हेमंतराव आढळकर, उपाध्यक्ष चंद्रशेखर मुळावेकर, संचालक तथा माजी नगराध्यक्ष पवनराजे आढळकर, बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रामराव लाडाने यांची व्यासपीठावर प्रमुख उपस्थिती होती. यावेळी प्रस्ताविकात रामराव लाडाने यांनी बँकेच्या वतीने दरवर्षी राबविण्यात येत असलेल्या विविध सामाजिक उपक्रमाची माहिती देऊन बँकेचा लेखाजोखा सादर केला. पत्रकाराच्या वतीने डॉक्टर विलास मोरे व मोहसिन मामू यांनी मनोगत व्यक्त केले. बँकेच्या या उपक्रमाबद्दल त्यांनी आभार व्यक्त केले. अध्यक्षीय समारोपात संस्थापक अध्यक्ष हेमंतराव आढळकर यांनी पत्रकारांचे बँकेला असलेले सहकार्य स्पष्ट करून दर्पण दिनाच्या सर्व पत्रकारांना शुभेच्छा दिल्या. तसेच पत्रकारांना वेळोवेळी सहकार्य करण्याचे आश्वासन दिले. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन संतोष हुगे यांनी केले. सेलू पोलीस ठाण्याच्या वतीने देखील दर्पण दिनानिमित्त सर्व पत्रकार बांधवांचा सन्मान करण्यात आला. यावेळी व्यासपीठावर पोलीस निरीक्षक दीपक बोरसे, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रभाकर कवाळे, अखिल भारतीय मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष लक्ष्मण बागल, व्हॉइस ऑफ मीडियाचे अध्यक्ष श्रीपाद कुलकर्णी यांची उपस्थिती होती. सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रभाकर कवाळे यांनी प्रस्ताविकात कार्यक्रमामागील उद्देश स्पष्ट केला. शहरात नव्यानेच उभारण्यात आलेल्या भव्य पोलीस ठाण्याच्या वास्तूमधील मीटिंग हॉलमध्ये पहिल्यांदाच पत्रकारांच्या सत्काराच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. यावेळी पत्रकाराच्या वतीने Ram Sonawane यांनी मनोगत व्यक्त केले. पत्रकार हा समाज मनाचा आरसा असतो व जनमत बदलण्याची ताकद पत्रकाराच्या लेखणीत आहे. सध्या स्पर्धेचे युग असून लवकर बातमी लावण्यासाठी देखील या यांच्यामध्ये स्पर्धा चालते, परंतु पत्रकारांनी बातमी देताना सत्यता पडताळून पाहणे गरजेचे आहे, असे विचार पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांनी आपल्या अध्यक्षीय समारोप करताना व्यक्त केले.
पत्रकार व पोलीस यांच्या योग्य समन्वय असणे देखील गरजेचे आहे, असेही यावेळी बोरसे यांनी स्पष्ट केले. यावेळी त्यांनी पत्रकारितेचे जनक असलेल्या बाळशास्त्री जांभेकर यांचा सविस्तर परिचय करून दिला. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन मोहसिन मामू यांनी केले. रेणुका माता बँकेच्या वतीने ही पत्रकारांचा सन्मान करण्यात आला.